खऱ्या अर्थानं आज अजितदादा पवारांच्या वाढदिवसानिमित्त आज संपूर्ण नंदुरबार जिल्ह्यामध्ये असंख्य कार्यक्रम होत आहे. रक्तदान शिबिर असो, नेत्ररोग तपासणी शिबिर असो, अन्नदानाचा कार्यक्रम असो, फळ वाटपाचा कार्यक्रम असो, वृक्षारोपण असो, तरी देखील आज सर्वात चे आमंत्रण सोडून आज मी आपल्यामध्ये अजितदादांचा वाढदिवस साजरा करण्याकरता या ठिकाणी उपस्थित झालो. ठिकाणी आपले जे जे लोकप्रतिनिधी असतील, प्रकाश भाऊ पवार असतील, राजूभाऊ बाविस्कर असेल, प्रशांत पटले असतील, सीताराम दादा असतील, मोहन भाऊ असतील, यांच्या माध्यमातून काम करणारे मग राजूभाऊ गिरासे असतील, आमच्या बिलाडीचे सरपंच राजूभाऊ असतील, भीमा असेल, यांनी ज्या पद्धतीनं या सर्व भागांमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या विचारांची सर्व कार्यकर्ते जमवले, जनता जमवली, त्यांच्यामध्ये खऱ्या अर्थानं आजचा वाढदिवस साजरा झाला पाहिजे या मानसिकतेतनं आज मी या ठिकाणी उपस्थित झालो. सर्व रोग निदान तपासणी शिबिर असेल, रक्तदानाचं एक शिबिर असेल, असे असंख्य कार्यक्रमांची रेलचेल, कबड्डी स्पर्धा आहेत, बॉक्स क्रिकेट स्पर्धा आहेत, अशा अनेक कार्यक्रमांची रेलचेल या ठिकाणी असताना आज विशेष म्हणजे आदरणीय अजितदादांच्या वाढदिवसानिमित्त मलगाव, भुलाने, सटीपाणी, पिपळ्यापाडा इथल्या अनेक ग्रामस्थांनी आज पक्षप्रवेशाचा संकल्प केला होता आणि या पक्षप्रवेशाच्या संकल्पाच्या अनुषंगानं आज मी मलगाव येथं आलो. मलगाव येथे आज आपण बघितलं की शहादा तालुक्यातील सर्व ज्येष्ठ मंडळी, मोहनदादा शेवाळे असतील, झेलसिंगदादा असतील, आमचे प्रकाशभाऊ पवार असेल, पंचायत समिती सदस्य त्या ठिकाणी राजूभाऊ बाविस्कर असेल, दिलीप पावरा असतील, त्या ठिकाणी असंख्य आज मालतीताई देखील या ठिकाणी उपस्थित आहे, सीतारामदादा पावरा उपस्थित होते, माधव मामा चौधरी, असे अनेक काय शहादा तालुक्यातले पदाधिकारी, तालुका अध्यक्ष संतोष पराडके असतील, छोटू कुवर असतील, शहराध्यक्ष सुरेंद्र कुवर असतील, ही अनेक पदाधिकारी त्या ठिकाणी उपस्थित झाले. आणि हा जो प्रवेशाचा कार्यक्रम अनेक दिवसापासून त्याचा सुरू होता, एकदा त्याला आम्ही कॅन्सल पण केला आणि अजितदादांच्याच वाढदिवसाला त्या ठिकाणी करावा असं ह्या कार्यक्रमाचं जे काही नियोजन करत होते ते आमचे भीमाभाऊ असतील, सुरेश असेल, असे अनेक लोक त्या ठिकाणी, आमचा प्रशांत पटले असेल, अनेक लोक त्या ठिकाणी तयारी करत होते. आणि आजच्या दिवशी आज अत्य अतिशय उत्साहामध्ये आणि अतिशय मोठ्या संख्येमध्ये आजचा हा का पक्षप्रवेशाचा सोहळा त्या ठिकाणी पार पडला. आपण सर्व पत्रकार देखील त्याला साक्षी आहे. असंख्य लोकांनी या ठिकाणी अजितदादांच्या नेतृत्वामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केला. त्याचप्रमाणे आज या ठिकाणी कबड्डी स्पर्धा देखील झाल्या आणि आदिवासी संस्कृतीचं एक प्रतीक असलेलं ढोल वाद्य देखील या ठिकाणी आज मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी उपस्थित झालं. मी या प्रवेश करणाऱ्या सर्व कार्यकर्त्यांचं आणि त्याच्या मागे या प्रवेशाच्या मागे ज्यांनी ज्यांनी प्रयत्न केले त्या सर्वांचं मनापासून आभार व्यक्त करतो. आणि आपल्या ह्या सर्व चॅनलच्या माध्यमातून आदरणीय अजितदादा पवार यांना त्यांच्या सहासष्टाव्या वाढदिवसानिमित्त नंदुरबार शहर नंदुरबार जिल्ह्याच्या तमाम कार्यकर्त्यांच्या वतीनं, पदाधिकारी, लोकप्रतिनिधी आणि नंदुरबार जनतेच्या वतीनं मी त्यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.